नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विठ्ठलाची कृपा झाली, कारण दोन हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता जमा झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता जमा झाला नसेल तर आम्ही जे सांगतोय ते काम पटकन करा, जेणेकरून तुमच्या खात्यात पी एमचा वीसवा हप्ता अगदी दोन मिनिटात जमा होईल. पण त्याआधी महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. मित्रांनो, पी एम किसान योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाची योजना आहे. या योजनेमध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर दरवर्षी तीन हप्त्यांमध्ये एकूण सहा हजार रुपये जमा केले जातात, म्हणजेच प्रत्येक चार महिन्याला दोन हजार रुपये दिले जातात. तर मित्रांनो, एकोणीसवा हप्ता जर पाहिला तर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला होता. आता महत्त्वाची आणि कामाची माहिती, जर तुम्हाला पी एमचा वीसवा हप्ता मिळवायचा असेल तर तुमची ई के वाय सी केलेली असावी. तसेच जर खात्यावर आधार कार्ड, बँक डिटेल्समध्ये त्रुटी असतील तर तुमचा वीसवा हप्ता अडकू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेच्या पोर्टलवरून येणाऱ्या सात जुलै दोन हजार पंचवीस सोमवार रोजी हप्ता वितरित केला जाईल अशी माहिती त्यावर प्राप्त झाली आहे. त्यामुळे पी एमचा वीसवा हप्ता आज केंद्र सरकारच्या मेन अकाउंटमध्ये जमा झाला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर सोमवार म्हणजेच सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी जमा केला जाणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.